तर मित्रांनो, आज आमचे गुरुमाऊली, ज्यांच्याकडे आम्ही भजनाचे धडे शिकतो, असे आमचे गुरुमाऊली कोकणातील सुप्रसिद्ध बुवा सन्माननीय रत्नभूषण बुवा गौरवजी पांचाळ यांचा आज वाढदिवस आहे. आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही आता जात आहोत वाढदिवसाला. तर आजचा ब्लॉग हा चालू केला आहे. आजचा सुद्धा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. केक न्यायला आलोय आता आम्ही इथे. गुरुमाऊलींचा वाढदिवस आहे आज. आकादेवीतून आम्ही निघालोय, फुणगुसमध्ये जाण्यासाठी रवाना झालोय. चला तर मग जाऊया. पावसाचं वातावरण, नशीब आज पाऊस कमी आहे, नाहीतर जबरदस्त वाट लावतो पाऊस. पाठी बसलेत, बिझी आहेत सगळे, बिझी आहेत. तर आम्ही आता चाललेलो आहे इथून फुनगुसमध्ये, आतमध्ये घुसलेलं आहे. 8 किलोमीटर आहे इथून फुणगूस, बरोबर 8 मिनिटात पोहोचणार आहोत आम्ही. आता आलेलो आहे आम्ही बुवांच्या इथे, घराच्या इथे.
आता त्या
आणि इथे गाड्या बिड्या लागलेत, आलेत वाटतं. कोण ना कोणतरी पाहुणे मंडळी आलेले आहेत. आणि आत्ता इथून खाली जायचं आहे, इथे खाली घर आहे. तर असणारे celebration संगीतबद्ध करण्याचा थोडक्यात प्रयत्न आहे आमचा. आणि इथे सगळे साहित्य उतरत आहेत. ढोलकी हा कुठं खंय चाललो खंय?
वाढदिवसाला आज वाढदिवस आहे बुवांचा आणि आज त्यांना एक सरप्राईज द्यायचं आहे. त्यांना माहिती आहे, तरी पण आज त्यांना ते प्रमाणपत्र देऊन त्यांना ते सन्मानित करायचं आहे. ते
शाळेत आल्यासारखं दिसतात हे. टॅगा बिगा लावून आलेत. आम्ही LD घेतलेला आहे. माईकची पेटी आहे बुवांकडे.
अरे नेहमी आम्हीच एलडी घेतो म्हणून.
होय
काय बुवांची काय कदरच नाही.
होय, आम्ही बुवा लोकांना आम्हाला असं असतं, भजनं पण करा, सगळे साहित्य पण घ्या.
अरे आम्ही काय तर काय
हे बघा, हे छोटं छोटं घेऊन, हे बघा, हे चालले छोटं छोटं घेऊन.
सरळ सांगतात घ्या म्हणून. आणि आता जड.
चौकात चला.
आलेलं आहे आता बुवांच्या घरी. सगळे बुवांची मेडल आहेत भेटलेली. पाणी वगैरे पितात सगळे. सेटअप लावणं चालू आहे आमच्या इथे. अशा रीतीने मिक्सर विक्सर लावायचे. छोटाच मिक्सर आणलेला आहे आता, कारण एक LD आणि दोन तीनच माईक लावायचे, जास्त नाही लावायचे आपल्याला आज. भजनाला मोठा सेटअप असतो. चहा, गरमागरम चहा. संध्याकाळच्या वातावरणात टायमिंगला चहा आलेला आहे. चहा पिऊ घेऊया आपण.
हॅलो,
Hello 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 hello. आजचा दिवस हा भाग्याचा म्हणावा लागेल, कारण का तर आजच्या दिवशी आमच्या गुरुमाऊलींचा जन्म झाला आणि त्यांच्यामुळेच आज आम्ही कुठेतरी एक भजनी कलावंत म्हणून समाजामध्ये वावरतोय. तर अशा आमच्या या गुरुमाऊलींना वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या मनीच्या सर्व इच्छा पूर्ण हो अशी या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि छोट्याशा संगीत कार्यक्रमाला सुरुवात करतो. तर गुरुमाऊलींवरती एक मी छोटस गीत लिहिण्याचा प्रयत्न केलाय, तो गाण्याचा प्रयत्न करतोय. चुकलं तर सांभाळून घ्या.
आज गौरव बुवांच्या वाढदिवसाला जाऊया, आज गौरव बुवांच्या वाढदिवसाला जाऊया, वाढदिवसाला जाऊया, त्यांना शुभेच्छा देऊया, वाढदिवसाला जाऊया, त्यांना शुभेच्छा देऊया. आज गौरव बुवांच्या, आज गौरव बुवांच्या वाढदिवसाला जाऊया, आज गौरव बुवांच्या वाढदिवसाला जाऊया, वाढदिवसाला जाऊया, त्यांना शुभेच्छा देऊया, वाढदिवसाला जाऊया, त्यांना शुभेच्छा देऊया, वाढदिवसाला जाऊया, त्यांना शुभेच्छा देऊया. मेहनत करून मोठे झाला, झालात भजनी बुवा तुम्ही थोर, झालात भजनी बुवा तुम्ही थोर, झालात भजनी बुवा तुम्ही थोर, गायनाने तुमच्या हो जाती भाळवून रसिक, जाती भाळवून रसिक, जाती भाळवून रसिक. हो, आणि बघा, संगीत क्षेत्रामध्ये आपलं एवढं नाव करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. समज
या संपूर्ण गाण्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येईल. तर या ब्लॉगमध्ये हे संपूर्ण गाणं दाखवत नाही, कारण का तर ब्लॉग खूप मोठा होईल. तर याच्यानंतरचा या गाण्याचा संपूर्ण व्हिडिओ असेल, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. संपूर्ण गाणं तुम्हाला नक्कीच आवडेल.
बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you बुवा, happy birthday to you बुवा, happy birthday to you, happy birthday to you. आता मराठीमध्ये पुन्हा पुन्हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या बुवांचा, पुन्हा पुन्हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या बुवांचा, तुम्ही हसत खेळत राहा, हीच आमची सर्वांची इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बुवा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बुवा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये
चहा पितोय आता चहा. आम्ही celebration आमचं झालं आणि बाकीचे सगळेजण आलेत म्हणून आम्ही पुन्हा थांबलोय सगळ्यांच्या बाकीच्यांच्या celebration साठी. पुढचे केक ठेवलेले आहे, परत परत दाखवतो, केक दाखवतो.
त्यांना हो आणि त्यांच्या मनीच्या सर्व इच्छा पूर्ण होत अशी या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्याचबरोबर स्वर kokan या युट्यूब चॅनलचे मालक सन्माननीय शुभम नागवेकर यांचा सुद्धा या ठिकाणी वाढदिवस आहे, त्यांना सुद्धा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमचे गुरुमाऊली गौरव पांचाळ यांच्यावरती एक छोटंसं गीत लिहिण्याचा प्रयत्न केलाय मी, ते सादर करतोय. धन्यवाद. आज गौरव बुवांचा, आज गौरव बुवांचा वाढदिवसाला जाऊया, आज गौरव बुवांचा वाढदिवसाला जाऊया, वाढदिवसाला जाऊया, त्यांना शुभेच्छा देऊया, वाढदिवसाला जाऊया, त्यांना शुभेच्छा. आज गौरव बुवांचा, आज गौरव बुवांचा वाढदिवसाला जाऊया, आज गौरव बुवांचा वाढदिवसाला जाऊया, वाढदिवसाला जाऊया, त्यांना शुभेच्छा देऊया, वाढदिवसाला जाऊया, त्यांना शुभेच्छा देऊया. मेहनत करून मोठे झाला, झालात भजनी बुवा तुम्ही थोर,
यांना या ठिकाणी प्रोत्साहन देत असे हे मोठं प्रतिष्ठान आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि त्या प्रतिष्ठानाचे जे संगमेश्वर तालुक्याचं जे अध्यक्षपद आहे ते आपले गुरुमाऊली सन्माननीय गौरवजी पांचाळ यांना मिळालेलं आहे. तर सर्वांनी त्यांना टाळ्या वाजवून शुभेच्छा द्यायच्या. तर मी त्या प्रतिष्ठानचे रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष संदेश पारधी आहेत, तर त्यांना विनंती करतो की तुम्ही ते त्यांचं नियुक्तीपत्र आहे ते त्यांना द्यायचं आहे. खूप खूप शुभेच्छा माऊली. त्याचबरोबर संगमेश्वर तालुक्याचे उपाध्यक्षपद मिळाले ते सुद्धा इथे उपस्थित आहेत. सन्माननीय विनय गुरव माऊली यांना संगमेश्वर तालुक्याचं उपाध्यक्षपद मिळाले, तर ते सुद्धा त्यांना द्यायचे तुम्ही. तर दोघांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. पुन्हा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. गाडीत आम्ही साहित्य ठेवण्यासाठी आलो होतो आणि आता परत बर्थडे झाला आहे सेलिब्रेट तिथे बघा. म्हणजे किती जण केक घेऊन येत आहेत बघा. आम्ही आधीच 5 काही कापलेले नाही, हा 6वा केक. 5च कापलेले ना आधी आपण, 5 ना आधी, आणि हा एक 6वा केक. किती जण केक घेऊन येतात बघा. सर्वांना नाश्त्याचं आयोजन केलेलं आहे सर्वांसाठी. मिसळ मिसळ आहे, गरमागरम मिसळ.
यांना घ्या. हे आंबे आंबे आणि मला घे.
माटल बोवा.
वाटेल बुवानी अख्ख्या सीझनमध्ये दोन आंबे पण नाही दिलेले. काय बुवा असतील बघा. आंबे खा खा खाल्ले आणि आमका दोन पण नाही. आता उद्या बघा.
रस्सा आहे रस्सा, तरी आले तरी.
गरीब करी यांना घे ना.
हा वाढपी कसे आपले लग्नात पण बघितलं नाही त्यांना सगळ्यांनी.
तुमचं कुठे
तरी आहेत आता. हा आता कांदे आलेले आहेत.
नाही घे.
हा घेणार ना मग.
हे तुमचे
लिंबूवाले आता लिंबू हातात द्या. हा असे पाव आहेत. तर या सर्वांनी मस्त की लिंबू असा वरती
हे पाव, हा लिंबू आहे, कांदा याच्यात टाकून आहेत. एक दोन पाव आहेत. पाण्याच्या गलास.
पिळायचा मस्त आहे की. हा तर या आता आक्रमण करूया आपण. व्हिडिओ राहू दे बाजूला, आधी रेटवूया.
मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ते जे गाणं आहे ते अर्धवट राहिलं आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच, त्याचा व्हिडिओ पुढचा असेल तर पहिलं तुम्ही आजचा हा ब्लॉग बघा आणि पुढचा व्हिडिओ याच्यानंतरचा व्हिडिओ त्याचा त्या गाण्याचा व्हिडिओ असेल संपूर्ण नक्की बघा. गुरुमाऊलीवरती एक छोटंसं गीत लिहिण्याचा प्रयत्न केला होता, त्यांनासुद्धा ते आवडलं, हेच माझं भाग्य आहे असं. तर तुम्हाला सुद्धा आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला kokan Darshan. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.